नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये Tadoba Safari Booking कशी करायची ते संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. safari चा टायमिंग किती असणार, safari ला पैसे किती द्यावे लागतात आणि safari चं बुकिंग कुठून करणार ते वेबसाईट पण मी देणार आहे. तर चला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की आता पावसाळा सुरू आहे न पावसाळ्यामुळे काही गेट बंद आहेत न काही चालू आहेत. बेल्लारा सुरू आहे, निमढेला सुरू आहे, अडेगाव, देवाळा, आगरझरी, अलिझंजा, मदनापूर, नवेगाव. तर इथे ऑनलाईन बुकिंग सुरू आहे. आणि safari चा टायमिंग आहे सकाळी सहा ते दहा, म्हणजे चार तासाची safari आहे आणि दुपारला अडीच ते साडेसहा वाजेपर्यंत safari आहे. तुम्ही कोणताही स्लॉट बुकिंग करू शकता, सकाळी नाहीतर दुपारी. चान्सेस कधी बी बनू शकतात. आता safari मध्ये जिप्सीमध्ये किती लोक जाऊ शकतात? सहा लोक मोठे, जसे की पाच वर्षावरील, आणि सहाच्या नंतर दोन बच्चे अलाउड आहेत, ते पाच वर्षाच्या खालील. आणि एक्स्ट्रा जरी सातवा जरी माणूस गेला तर त्याला जाऊ देणार नाही. मी पण त्याच गेटवर काम करतो आहे म्हणून मीच तुम्हाला सांगतो आहे. आणि safari ला पैसे किती द्यावे लागतात? तर safari चा रेट आहे सोमवार ते शुक्रवार सहा हजार रुपये, म्हणजे आता जुलैपासूनच रेट वाढले आहेत. आणि शनिवार आणि रविवार सात हजार रुपये अशी फीज घेते. यामध्ये safari ला म्हणजे जिप्सीला जातो तीन हजार रुपये आणि गाईडला जातो सातशे रुपये न बाकीचे प्रवेश फी म्हणून ताडोबा फाउंडेशनला जमा होतो. तर आता safari Booking कुठून कशी करायची, Discription मध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जा. जसं आता मी पुढे करून दाखवणार आहे स्क्रीनवर. चला जाऊया. इकडे खूप नेटवर्क कमी असल्यामुळे बहुत लव लोड घेत आहे जास्त. तुम्ही समजा इथं नवीन असाल, समजा तुम्ही रजिस्ट्रेशन नाही केले तर न्यू रजिस्ट्रेशनवर जायचं, नाव, नंबर, पासवर्ड वगैरे टाकून लॉग इन करायचं. ठीक आहे, माझा पहिलेच बनला आहे तर मी माझा टाकते ईमेल I D आणि मग आता कॅप्चा टाकायचे इथे दोन चार आठ एक सहा पाच लॉग इन safari book here
तीन डॉटवर क्लिक करा.
फिल्टरवर जा, तर safari
safari बुकिंगवर क्लिक करा.
रेग्युलर
रेग्युलर बुकिंगवर क्लिक करा.
आपल्याला पुष्कळ सारे म्हणजे इथं गेटचे नाव आहे. गेट आहे आपला, हे कोर म्हणजे ताडोबाचे आहे दोन, कोर आणि बप्पर. बोर रा टायगर रिझर्व आपल्याला बप्परमध्ये करायचं आहे, बप्पर क्लिक करा. मोहरली झोन, जिप्सी बुकिंग उद्याची पाच. आपण भारतीय असाल तर भारतीय.
कॅपचा बरोबर टाईप करा.
फोर. खुल्ला जसं आगरतरी गेट आहे इकडं, देवाळा, कडेगाव, जुनोना. आपण दुपार फेरी चेक करून पाहू आगरतरी.
उद्या म्हणजे मंगळवार आहे, तर सहा हजार रुपये पूर्ण शुल्क पे करायचे आहे. इथे ज्यांचे ज्यांचे नाव टाकायचे ते पर्यटकाचं नाव दुसरा म्हणजे सहा, इथं सहा लोक ना, बच्चे अधिक तर दोन, दोन बच्चेचं नाव इथं वगैरे टाकायचं. मोबाईल नंबर, पत्ता, कॅमेरा असेल तर कॅमेरा हा करायचा. संख्या चुने चार, हे असं वगैरे करायचं. ठीक आहे, आहे पाच सात. तर मित्रांनो, ही होती आपली वेबसाईट आणि इथूनच बुकिंग करायचं. समजा तुम्ही दुसरीकडून समजा क गुगलवर सर्च केले न केले तर ते एजंट लोक तुमच्याकडून जास्तीचे पैसे पण कट होऊ शकतात तुमचे, सहा हजार आणि सात हजार पेक्षाही जास्त, म्हणजे हजार दोन हजार. न आता महत्त्वाची टिप्स म्हणजे जंगलात जाताना वगैरे मोबाईलसोबत अलाउड नाही, त्यासाठी सोबत कॅमेरा वगैरे जायचं, त्याच्यामध्ये स पूर्ण पेड होते सहा सात हजारामध्ये. आणि जंगलात गेल्याच्यानंतर जास्त ओरडणे आणि ते बंद ठेवायचे, बिलकुल शांतता ठेवायचे. आणि जंगलात गेल्याच्यानंतर प्राणी वगैरे आवाजा केले तर ते पळून जातात, त्याच्यामुळे मी हे महत्त्वाची टिप्स आहे. आणि जर का तुम्हाला काही वेगळं वाटेल तर तुम्ही कमेंट करून मला विचारू शकता काय प्रोसेस आहे ते, मी तुम्हाला परस्पर व्हॉट्सअपवर तुम्हाला माहिती देईन. जर मित्रांनो आपल्याला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि मित्रांना पण शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.